सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या आरोग्य यंत्रणेचा सातबारा मोकाट, एक महिन्याच्या वासरावर हल्ला. मिरजेतील किल्ला भाग B S N L office चौकामध्ये मोकाट श्वानाने एक महिन्याच्या वासराचे लचके तोडण्यात आले. या निमित्ताने मिरज शहरातील मोकाट श्वानाचे व महापालिकेचे दुर्लक्ष, लहान बालक व छोटे जनावर यांचा जीव धोक्यात आलेला आहे. महापालिका आरोग्य यंत्रणा करते तरी काय, असा नागरिकांचा संतप्त सवाल आज या ठिकाणी उपस्थित होत आहे. समाजसेवी यांच्या वतीने आज वैद्यकीय उपचार करण्यासाठी सामाजिक संस्थेच्या वतीने पशुसंवर्धन हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेला आहे.
त्याला किल्ला भागात प्रांत ऑफिस च्या बॅक साईडला, प्रांत ऑफिसच्या बॅक साईडला अपंग शाळा आहे. तिथं कुत्र्याने त्याला फाडलेला आहे. पूर्ण मागली बाजू, पूर्ण पाठीवरली बाजू, पायात दोन्ही ठिकाणी फाडलेला आहे त्याला. आणि आज उपचारासाठी त्याला इथे पशुवैद्यकीय दवाखान्यात आणलेला आहे त्याला. हे महापालिका आजपर्यंत काय ती कुत्र्यांना लक्ष देत नाही, काय नाही. ही लहान पोरं, वयस्कर माणसं सकाळी फिरत असतात, त्यांच्या मागं पण ती कुत्री लागतात.